नमस्कार मंडळी, हे जे आपण आता दृश्य पाहतात शेती करतानाचे, पूर्वी कशी पारंपरिक पद्धतीने शेती केली जायची, म्हणजेच काय तर दोन बैल आणि नांगर अशा पद्धतीने जी शेती कर केली जात होती. पण त्या ठिकाणी आता हे ट्रेलर आलेत. तरी शेतकरी आपला हा जो असतो तो शेतकरी मुंबईत जरी राहत असला तरी गावची त्याला ओढ असते. आणि असेच हे नरडवे गावचे सुपुत्र सुरेश सहदेव ढवळ ही शेती करण्यासाठी गावाकडे गेलेले आहेत. हाच व्हिडिओ पाहून आमचे पत्रकार मित्र तानाजी कांबळे हे काय म्हणत आहेत, चला तर पाहूया.
आदरणीय ढ- ढवळ साहेब नमस्कार, कसे आहात, काय चाललंय? आमचे मित्र आणि तुमच्या गावचे सुपुत्र संतोष सावंत यांनी तुमचा शेतातील व्हिडिओ दाखवला, त्याच्यामध्ये जे गाणं टाकलंय आणि तुमची जी नांगरणी चाललेली आहे ते अप्रतिम आहे. आणि आजही तुम्ही आपल्या कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये, आपल्या जन्मभूमीमध्ये शेतीची कामं करताय. संतोष सावंत यांनी बनवलेला हा व्हिडिओ आणि त्यातलं गाणं पाहून खूप आनंद झाला, अभिमान वाटला. आदरणीय ढवळ साहेब, तुमच्या आजही शेती करण्याच्या या कामाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमच्या अरुणा प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद, अभिनंदन. लवकरच भेटूया.
धन्यवाद.